नमस्कार सगळ्यांना, शुभ सायंकाळ.
मी थोबड पडायला लागली.
तर आपली स्वयंपाकाची तयारी चालली आहे.
मला असं घेऊन असं गोल फिरवलं मग मजा वाटते.
शेवग्याची शेंग इकडं चिरली आहे अशी छान, इकडं कोथिंबीर वगैरे काढली आहे आणि इकडं पोरींची मस्ती चालली आहे.
किती होतात.
काय होतं चिऊ, अभ्यास नाही का? होय ग, होय
पुस्तकाची वाचन मला नवं पुस्तक भेटलं.
कशाचं नव चौचा बागचा भेटला असं.
इकडं बघ, इकडं बघ, काय काय अभ्यास दिलाय सांग.
चल ना, माझं पुस्तक सुरू. सिल्की, तू हे कडलेली, मी हे कडलेली.
ज्ञानूच सरांना नाव सांगणार मी.
अय माझा नाही, मला अभ्यास करायचा, ग्रुपवर करायचा, मी चालली.
मी तुझ्याकडे येऊ का?
हा, चल.
नाही, तू ये ना, माझं पुस्तक सोडू लागलं.
अनुष्का कुठं गेली ग?
फोन बघत होता, आता कुठे गेली तर?
अनु
अरे फोन बघत होतो.
तिकडे आहे ती.
मला मला पुस्तक.
झोप झोप. चेतू तापली का ग?
ए मस्ती नको करू, ती काय बारकी का तिला ही करायला त्रास द्यायला गेली. चला चूल पेटवायची आहे छानपैकी, चुलीवरती शेवग्याची शेंग करायची आहे, शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे.
चेतू
नको नको, चिवला मस्तीशिवाय काय येत नाही. चला तर टाकते भाजी शिजायला. शेंगदाण्याचा कूट संपलाय, शेंगदाण्याचा कूट करायचंय. शेंगदाणे
अगं
या इकडं. अगं बाय दामानी की.
माझं पुस्तक सोडू लागलं. तुला एक
चल तर चूल पेटवते आधी. <laughs> पिशवी आणली आज अनुष्का पप्पांनी. <laughs>
काय आणत नाही का ह्याच्या आधी? हा.
आज लाकडीचा बाजार होता, तर बघूया काय काय आणले, काय काय आणले बघूया.
अगं नीट धर ना मोबाईल.
काय काय आणलंय म्हणजे दर दरवेळेस आणतो तेच आणलंय, तुम्हाला खायला आणलंय. हा होय चिवे, काय आवडतं तुला खायला?
बरं दाखवा.
काय पण
काय पण.
या. हाय ग,
स्वयंपाक झालाय माझा, शेवग्या शेंग भाकरी.
दमून गेलो गड्या,
दमून गेला का?
दमून गेलो.
इकडे सोपा आणलाय, पायरी का बसलाय?
अगं कपडे खराब आहेत, सोफा मारले.
आई शपथ,
आणि
हा मग
असं का?
ताब्यात फाडून का मग इथं टाकलाय.
काय बघ की तो के आणले तुला, के आवडते?
बघा अनुष्का काय काय. हा केळी,
हम्म, तुला के आणली, कच्चीच आणले थोडी.
ॲपल बोर, हं.
चांगलीत ना? पिकतात लगे. ॲपल बोर कुणाला आवडतं खायला?
मला मला
हा हम्म. मला हे कुणाला आवडतं? जर फ्रीजमध्ये ठेवून ये परत जाऊन.
कलिंगड.
जरी फ्रीजमध्ये जाऊन परत ठेवून ये. चल चिवे, चल लवकर ॲपल बोर फ्रीजमध्ये ठेवून ये. चल चल. यात काय आहे? तुला बघायचंय ना काय काय आणलं मित्रांनो? जातो नाही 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 तुला जातो की.
नका सोडू, राहू द्या.
थांब थांब थांब, मी जातो. पुन्हा म्हणतात की मी काय आणतो का नाही. हां धर, हे काय आणलंय? लाडू धर.
बुंदीचे लाडू.
धर लाडू ठेवून ये. ये ये ठेवून. हे आणलं अश्विनीला जिलबी आवडते म्हणून जिलबी आणली.
जिलेबी.
हा कसं वाट
अय नीट ठेवा, कसं बी कोंबू नका ग.
बघ म्हणते की काय आणलं बघा. लय कुचकं बोलते मी, काय आणत नाही काय आणत नाही. आणतो तुला.
Bye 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 bye.
Bye bye. व्यवस्थित ठेवून द्या.
ते काय
बा बाई.
मी काय आणीन?
काय बी कसं आणाल तुम्ही?
हे कोणाला आवडतं? माझ्या आणवले आणवलेला आवडतं.
लाल गुढी शेव दे ग ना.
हॅपी लगी. ही मुळा कोणाला आवडतो? पप्पाला. टाकून दे बाहेर.
अरे वा, दाखव दाखव, फ्रीज मध्ये पण गेलं. <laughs> आणि यात काय?
ह्यात काय कोबू, बटाटी, टमाटी, मिरच्या, आलं, वाटाणा, घेवडा, त्यात सगळं आहे.
वाटाणा, घेवडा. बर, आणले, छान आणले, सगळं आणले. असू द्या.
मला पण कळतं अडाणी काय का ना मित्रांनो.
<laughs>
फक्त लाह्या राहिल्या यावेळेस, लाह्या नाही आणल्या. जाऊ दे मरू दे म्हणलं, घरी फरसाण आहे ना. सुट्टे फुटे पोरींना खायला होतं. शाळेत आलं अनुष्काला भूक लागते, काय खावं काय नाही होतं, खावं का नाही.
मला मला होतं काय मम्मी काय खाऊ मग काय खाऊ म्हणते ना रोज म्हणते ना.
की नका फ्रीजमध्ये ठेवू. कुठे होता? चला तर ह्या गोष्टीवर बाय सगळ्यांना. दमलो, कटाळा आला. Bye.
Bye bye, good night, sweet dream, take care.
हम्म.
या जेवण करायला.
हम्म.
शेवग्या शेंग भाकरी वगैरे बनवली आहे छान अशी.
हम्म.
बाय चिवा, good night.
Bye bye,
चो
Good night.
good night, take care.
भले Smart watch माझ्या बॉक्सात ठेवायचं. कुठे बॉक्स माझा?